हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आज कुठला डे? ओ हो, हां, आज आहे सॅटरडे. तर अ, आजचं प्लॅनिंग असं आहे, ॲक्च्युली काल ना मी अ, आमचे जे हाऊस ओनर आहे त्यांनी मला व्हिडिओ कॉल करून घराची सिच्युएशन दाखवली होती ठाण्याच्या. तर <laughs> सिच्युएशन तर ॲज it is होती, फक्त अलमिरांच्या ज्या फ्रेम होत्या, वॉर्ड्रोब जे दोन्ही बेडरूममध्ये करणार होते, त्या फ्रेम आम्ही जे दोन तीन दिवसापूर्वी गेलो तेव्हा फ्रेम त्या ऑलरेडी बनलेल्या होत्या, त्या त्यांच्या जागेवर फिट करण्यात आल्या होत्या. आणि मग हाऊस ओनर जे होते त्यांनी माझं कार्पेंटरशी बोलणं करून दिलं. मग मी कार्पेंटरला सांगितलं की म्हटलं भा भैया आम्हाला संडेला एक प्रोग्रामला जायचं आहे, तर माझे कपडे वगैरे फुटवेअर, म्हणजे त्याला सांगितलं की माझे सगळे कपडे वगैरे तिथे आहे खोक्यांमध्ये, तर आता घरामध्ये एवढी घाण आहे, म्हटलं मी जर कपडे काढण्यासाठी खोके उघडेल तर आतमध्ये घाण चालली जाईल आणि मला गरजेचं आहे म्हटलं उद्या मला कपडे लागणारच आहे, साडी वगैरे, आमचं फॅमिली फंक्शन आहे. तर मग कार्पेंटर बोलला की उद्या तुम्ही, म्हणजे आज हं, उद्या तुम्ही दोन वाजेपर्यंत मी तुम्हाला वॉर्ड्रोबचे जे डोर असतात ते मी तुम्हाला कंप्लीट करून देतो. मग तुम्ही जे पण बॉक्स तो मी खोलाल त्यातले कपडे वगैरे जे काही असेल तुम्ही वॉर्ड्रोबमध्ये ते ठेवू शकता. म्हटलं घरामध्ये, त्याने व्हिडिओ कॉल पण केला होता, तर म्हटलं घरामध्ये ऑलरेडी एवढा कचरा येतो त्या कपड्यांवर वगैरे जाणार नाही का? तर म्हटलं की तुम्ही काय करा, उद्या सकाळी आले का म्हटलं तुम्ही कितीला येता, म्हणे नऊला येतो. म्हटलं आले की पहिले ऑलरेडी जेवढा पण कचरा आहे ना तो सगळा भरून फेकून द्या. तर तो बोलला की सोसायटीमध्ये असं अं, कचरा अलाउड नाही करत फेकणं, तर आमचं जेव्हा संपूर्ण काम होईल ना तेव्हाच आम्ही एकदम सगळा कचरा काढू शकतो, असं लाकडाची घाण वगैरे नाही का. तर मग मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही नाही बाहेर काढू शकत, ॲटलिस्ट ज्या गोण्या असतात, पोतड्या गोण्या, त्याच्यामध्ये भरून ठेवा, कारण आम्हाला उद्या कुठल्याही परिस्थितीत यायचं आहे म्हटलं. तर तो बोलला ठीक आहे. मग मी आज दुपारी दोनला त्याला फोन केला, तर अ, तो बोलला की वॉर्डरोबचे डोर आम्ही लावतोच आहे. अ, त्यांनी दारं लावले की नाही माहीत नाही मला, पण आता बघा संध्याकाळचे सहा वाजत आले. करीना आणि प्रतीक पुण्यावरून निघालेले आहे, ते साधारण साडेसातपर्यंत इथे येणार आहे. त्याच्यानंतर आम्ही पनवेलवरून निघणार आहोत, कारण की उद्या नाशिकमध्ये आम्हाला एक फॅमिली फंक्शन अटेंड करायचं आहे. आता साडी तर मी बहिणीची घालू शकते नाही का, इतरही पण ब्लाऊज आमच्या दोघींचं मेजरमेंट सेम नाही आहे, तर मला ब्लाऊज घेण्यासाठी ठाण्याला जावंच लागणार आहे. इवन प्रतीककडेही त्याचे फंक्शनला वेअर करतो असे कपडे, ट्रेडिशनल ड्रेस नाही आहे त्याच्याकडे, नाही आहे, त्याचे पण बॉक्समध्येच पॅक आहे. तर ते इथं आल्यानंतर ते मला बोलले की मम्मा तू रेडी राहा, कारण आम्ही वर नाही येत बसणार, कारण आपण ठाण्याला जाऊ म्हणे आपल्याला. ठाण्याला जाऊन मग पुढचं काय प्लॅनिंग त्यांनी केलं आहे माहीत नाही मला. तर मी खाली आली होती जरा आणि आता चालली आहे मी वरती. तर मी पण रेडी राहणार आहे. साडेसातपर्यंत करीना प्रतीक आले का मग आम्ही ठाण्याच्या दिशेने निघणार आहोत. तर आता ठाण्याच्या घरात गेल्यावरच तुम्हाला दाखवेल की आजच्या तारखेत, आज बघा काय तारीख आहे, दहा तारीख आहे. तर आजच्या तारखेत घराची काय सिच्युएशन आहे. आज अकरावा दिवस आहे आमचं सामान त्या घरामध्ये टाकून. तर चला आता हातालाही माझ्या कळ लागली मोबाईल धरून. मी जाते वरती, खूपच गरम होतंय. मी ठाण्याला जाऊन बघणारच आहोत घराची परिस्थिती. तरी पण मी इथे बहिणीच्या साड्या घेतलेल्या आहे, कारण जर परिस्थिती खूपच बिकट असली, खोके ओपन न करण्यासारखी, तर एकपेक्षा दोन बऱ्या आणि दोनपेक्षा तीन बऱ्या असं मी उद्याच्या फंक्शनसाठी ह्या साड्या बरोबर घेऊन घेतल्या इथूनच. तर मी प्रेस केली आत्ता ह्या दोन्ही साड्यांना.
हाय स्ट्रीट मॉल आठवतो का तुला? हाय स्ट्रीट मॉल आपण पिक्चर बघायला जायचो बाय.
हा हा सस सस
सरळ गेलो लेफ्ट साईडला तो येईल, म्हणजे ह्याच रोडवर, कळलं का?
हा.
म्हणजे सरळ सरळ गेलं गोइंग इंटरनॅशनल.
मला कळलं, मला कळलं.
हे रेकॉर्ड होतंय गाईज यांचं दोघांचं, की बहीण भाऊ भाऊ बहिणीला सांगतोय घर कुठे आहे, कसं आहे, काय.
रेकॉर्ड होत आहे का?
हो.
टेनो तुला कळ
साधारण प्रतीक आणि करीनाला पनवेलला यायला संध्याकाळचे पावणे आठ वाजले होते. पावणे आठला ते तिथे आले आणि मला त्या एक दोन साड्या प्रेस करायच्या होत्या, त्या मी करून घेतल्या, कारण मला आत्ताही फ्लॅटची सिच्युएशन माहीत नाही की मी बॉक्स ओपन करून करण्यासारखी परिस्थिती आहे की नाही आहे. परंतु जसं मी म्हटलं, ब्लाऊजसाठी आम्हाला यावंच लागलं. ब्लाऊज, फुटवेअर जे पण शक्य असेल. आता बघू कसं आहे, काय आहे घराची अवस्था. तर आम्ही पोहोचलेलो आहोत ठाण्याला, आमच्या सोसायटीच्या जवळ आम्ही पोहोचलेलो आहोत आता.
नाही उतरी इथंच थांब, आम्ही आमचं घर बघू.
करीना आणि प्रतीक पुढे बसले आणि मी अशी मागे बसली गरीबासारखी.
मैं प्रेम मैं प्रेम की दीवानी.
रे ऋतिक ऋतिक रोशन, तू
हा नहीं,
अरे नाही, पण रणवीर
रणवीर सिंग बोलली.
मैं प्रेम की दीवानी से बा- बाजीराव मस्तानी हो गया.
सिंग झाला तो पेशवा होता.
प्रेम की दीवानी बघितलाय का ऋतिक रोशन?
हा
हो, पाहिलाय करीना कपूर.
त्याच्यात तो कसा सुंदर नाही, ये आंटी सुंदर नगर से अभी ज्यादा सुंदर कोई जगह नहीं है, ये देख इधर आके.
आ. काय आहे?
ये वूहू, माझा आवाज बसला आहे थोडा.
आपली कॉक्रोचेस वाटतोय.
अरे मी कोल्हापूरला गेलो.
बघा गाईस, हे कसे पागलपंती करताय दोघं भाऊ बहीण. प्रतीक मध्येच ऋतिक रोशन, मध्येच रणवीर सिंगची ऍक्टिंग करतोय.
क्लस्टर फोर आहे बापा.
ए माय
हे बघा गाईज, आपली करीना मॅडम आणि प्रतीक भैया, प्रतीक सर आणि करीना मॅडम.
हॅलो एव्हरीबडी,
मी दाढी गेली बघ बाहेर.
कसे आहात तुम्ही सगळे?
कसे आहात तुम्ही सगळे? आली भैया मला घेऊन आला पुण- पुण्यावरून परत ठाण्याला आणि आज मी पहिल्यांदा ठाण्याचं घर बघायला जाते मम्मा आणि भैया बरोबर.
Are you excited?
Yes.
बघू आता करीना घर बघणार आहे फर्स्ट टाइम, कसं आहे तिचं रिॲक्शन.
मी पुन्हा दाढी गेली, कशी दिसते?
Guys, I hope I hope
नाही, ठीक आहे.
finger cross, घराची सिच्युएशन थोडी तरी बेटर दिसो.
प्रॉपर
त्याला मी रिक्वेस्ट केली होती की माझ्या मुलीला डस्टची ॲलर्जी आहे, प्लीज भैया क्लीन करके रखना.
तुझे बोलला होता ना.
हे तर काय ग, तू तर बोलली होती रेडी घर.
काय रेडी आता काय बोलू मी, जाऊ दे मरू दे, बघू. त्यांनी बोललो होतं रॅक कपाटांना दार,
अरे पण हे काय?
त्यांनी दारं लावले असतात तर मध्ये बघितल्यावर कळेल ना प्रतीक. हे बघ अवस्था, त्या बेडची अवस्था बघ, कसं ब्लाऊज शोधणार. हे बघ, हे दारं लावून दिले त्यांनी आणि त्यांना पकडायला हँडल पण नाही. फॅन बंद कर ना, फॅनचं बटन कुठं आहे? हे इथे सामान
ही माझी रूम, माझं बाथरूम, ही मम्मी पप्पांची रूम.
ब्लाऊज केली त्यांनी, हे हे कपाट लावले. ते बोलले याच्यामध्ये तुम्ही सामान ठेवू शकता.
बोलू
हो हो ठेव, ते सगळं नाही घ्यायचंय मला काही.
घेऊ का काढायला सोपं
कस हे आहे ब्लेड बरं तरी बाबरे, बेडला प्लास्टिक तिथूनच लावून आणलंय ना, पण तरी ते फाटलंय जाग जागी.
हा काय नाही करत, चल तुला घेऊ जातो.
इथे याच्यापेक्षा मोठा फ्लॅटच नाहीये. किचन ए प्रतीक, इथे किचन मध्ये बघ ना यांनी कसं लावलं. बाबरे, तू शम तुळशी तुळशी तुलसी माझी आशा होऊन गेलं. हे बघा, या लोकांनी पाणी नाही टाकलं. हे असं का ब्राऊन लावलं आणि इकडे वेगळ्या कलरचं
कसं काय लावलं? नाही तर त्याला हे दिलं ना का पॅनल असेल ना वेगळा.
माहित नाही.
लाइटिंग डिझाईन करणार होतो, कुठे लाइटिंग डिझाईन भाऊ?
आपण जरा वेगळं करणार आहोत, आपण भारी करणार आहोत.
खालच्या ट्रॉली पण नाही लागली अजून.
ना तुला घर कसं वाटलं?
घर आत्ता खूप पसारा आहे, कारण की त्या लोकांनी काम कंप्लीट नाही केलं आहे. पण दिस जेव्हा सेटल होऊन जाईल तर चांगलंच दिसेल ऑब्व्हियसली, कारण की मम्मा घर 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 आपलं घर हाव एक मिनिट.
मग मम्मा मकानला घर बनवते है ना?
हा मम्मा मकानला घर बन, it's a house. Mamma will make it a home is what I mean.
हम्म आणि तुझ्या हातात
तर तेव्हा आल्यावर मी एक हे देईन रिव्ह्यू. माझ्या हातामध्ये मम्मीचे दोन.
पूर्ण मी फुटवेअर, ब्लाऊज, ज्वेलरी काही घेणार होते, परंतु अवस्था एवढी वाईट आहे. आम्ही लकीली मी बॉक्सेसवर लिहिलेलं आहे म्हणून मी ब्लाऊजचं बॉक्स ओपन केलं आणि ब्लाऊज घेतलं. सगळ्या बॉक्सवर लिहिलेलं आहे, पण ते एकावर एक एकावर एक एकावर एक ठेवले आणि त्यांच्यावर प्रचंड धूळ आहे, म्हणून मी फक्त ब्लाऊज घेतला. इव्हन पेटीकोट म्हणजेच परकर तो सुद्धा घेतला नाहीये. तर चला आता आम्ही इथून या घरातून तरी आत्ता निघतोय, पुढे बघू काय.
मध्ये जाणार.
फ्लॅटमधून ब्लाऊज घेतल्यानंतर रात्रीचे वाजलेले आहे पावणे दहा आणि ह्या भाऊ बहिणीने बरंच डिस्कस केल्यानंतर निर्णय घेतला की आपण गौरवमध्येच खाऊ, कारण की इथे खूप सगळे ऑप्शन आहे, कारण की आमचं डिनर बाकी आहे. तर आता बघू हे काय खाता काय नाही इथे गौरवमध्ये. आता प्रतीक करीनाला इथे खायचं आहे. इथे प्रचंड गर्दी आहे. आता ते ऑर्डर देण्यासाठी गेले. खूप अनहेल्दी इटिंग चालू आहे तेव्हापासून आणि घर बघून परत माझा मूड खूप असा डिस्टर्ब होऊन गेला. खोके मध्ये काही नाही आहे, पण खोक्यांवर प्रचंड धूळ आहे आणि खूप सगळं सामान खूप क्लिनिंग करावं लागणार आहे, ते तर मला पहिल्यापासून माहिती आहे. आता इथे खाल्ल्यानंतर आम्ही इथे खाऊन झाल्यानंतर आम्ही आता जात आहोत सिन्नरला, कारण खूप रात्र झालेली राहील तर मी पुढे शूट करेल की माहीत राहील. आम्हाला जवळजवळ सिन्नरला पोहोचायला एक वाजणार आहे आणि आम्ही सिन्नरला माझी सगळ्यात छोटी बहीण आहे तिच्या घरी जाणार आहोत आणि सकाळी आम्ही तिथेच पटकन रेडी वगैरे होऊन मग आम्ही नाशिकला जाऊ. नाशिकला आम्हाला जे फॅमिली फंक्शन अटेंड करायचं आहे ना, त्यासाठी आम्ही नाशिकला जाऊ. तर आता एका बहिणीकडून साड्या घेतल्या, इथून ब्लाऊज घेतला, ते पण मेजरमेंटचा इश्यू आहे म्हणून. बाकीचं जे असतं मग पेटीकोट आलं, बँगल्स आलं, इयरिंग आलं, ज्वेलरी, जे पण काही माझ्या बहिणीकडून आता ते मी बॉरो करणार आहे, तिच्याकडून घेईल मी बहिणीकडून. टिकली बिकली, इव्हन माझं स्किन केअरसुद्धा संपलं आहे, जे की माझ्या सामानामध्ये पॅक केलेलं होतं, म्हणजे आजपर्यंत होतं, आजपर्यंत होतं मॉइश्चरायझर, सनस्क्रीन वगैरे, उद्यापासून नाही आहे. तर आणि इतकं टेन्शन आलं आहे. परंतु हो, उद्या आम्ही जर परत गेलो ठाण्याला तर आम्ही फ्लॅटमध्ये राहायला लागू किंवा मग आम्ही ठाण्यालाच आता परवा वगैरे येऊ, बघू आता ते सिन्नरला ठरवू. मी प्रशांतजींना तसं सांगून बघते. म्हणजे मला आता तरी असं वाटतंय की एवढे दहा अकरा दिवस गेले, अजून दोन तीन जाऊ देऊ, कारण नाहीच राहण्यासारखी सिच्युएशन. तर माझ्या स्वतःच्या डोक्यात आत्ता हेच विचार येत आहे की आपण आता या प्रोग्राम निमित्त चाललोच आहे सिन्नरला, आमचं फॅमिली फंक्शन आहे, पण ते शूट करेल की नाही मला माहीत नाही आता. तर प्रशांतजींना मी असंच सांगेल की अजून एक दोन दिवस आता आलोच आहे सिन्नरला, तर सिन्नरला राहून घेऊ, असं मी फ्लॅटची सिच्युएशन बघून ठरवलंय. कारण की बॉक्स पॅक आहे तर मधलं सामान खराब नाही. आता मी ब्लाऊजसाठी एक ओपन केलं तर टेप वगैरे लावलेले असतात, तर मध्ये धूळ नाही गेली आहे, पण बॉक्सवर खूप धूळ आहे. आणि अजूनही रॅक त्या डोर लावले कबडला, पण मधले कप्पे लावलेले नाहीये. तर आता पहिले इथे खाऊन घेतो. आणि बऱ्याच दिवसानंतर मी आज दाबेली दाबेली खाते. तर तू काय खातोय प्रतीक?
रगडा पॅटीस डबल.
रगडा पॅटीस. करीना तू
ही मम्माची दहीपुरी आहे.
दाबेली खाते का?
उघडू दे फ्रँकी माझी.
करीना फ्रँकी आणि डोसा, चीज डोसा का?
न- अं, मै- जिनी डोसा आहे तो. आणि
जिनी.
व्हिडिओ घेतो मी. हा, सांग मला कधी घेऊ.
थांब थांब, अनरॅप करायला लागेल.
मम्मा, स्माईल कर माझ्या व्हिडिओला. नाही, स्माईल नको करू, थोडासा लुक दे फक्त. तुझी स्माईल पेक्षा तुझा लुक जास्त. Three to one.
तुझा मित्र होता.
मला बहुतेक ना आहे, पण मला माहिती आहे की मी त्याला ओळखतो, पण आठवत नाही.
हे दोघं भाऊ बहीण बिचारे किती दिवसानंतर भेटले. <laughs>
दिवसानंतर आम्ही परवा सोबत होतो.
खाण्यावर कसे तुटून पडले. गाईज, खूप सगळं खाऊन, खूप उष्ट ठेवून, जे की आम्ही नाही करत, परंतु करीनाने जेही ऑर्डर केलं नाही खाऊ शकले, खूपच हेवी झालं. आणि
गाईज, माझं ॲपेटाईट खूप कमी झालंय, तर माझ्याकडून गेलंच नाही ते.
तर खूप सगळं आम्हाला सोडावं लागलं फूड.
खूप सगळं नाही, आम्ही नुसतं फ्रँकी सिक्स्टी पर्सेंट खाल्ली, फॉर्टी पर्सेंट सोडली. डोसा, दहीपुरी, रगडा पॅटीस आणि अजून काय मागवलं आणि लस्सी, सगळं खाल्लं.
हा, आपण आम्ही म्हणजे एकच वाया गेलं, डोसा वाया गेला. डोसा ज्यात खूप सगळ्या नूडल भरलेल्या होत्या. मी काय केलं, तो डोसा ओपन केला. कुठला डोसा होता बाय the way तो?
जिनी.
जिनी डोसा होता तो, वाया म्हणजे सोडला होता. मी त्याला पूर्ण त्याचं मळ म्हणजे ओपन केला त्याला, त्यातल्या नूडल वगैरे बाहेर काढल्या आणि त्यातले पनीर पनीरचे पीस मी वेचून खाल्ले.
मग एक सेकंड गाईज, उलट जाणते, मम्मीने डोसा खाल्ला, मम्मीने फ्रँकीला डायसेक्ट करून दिलं. फ्रँकी होती नूडल पनीर फ्रँकी, मम्मीने त्याच्यातले पनीर खाल्ले.
अरे हा, सॉरी. हा हा मी फ्रँकी ओपन केली आणि त्यातले पनीर पनीर खाल्ले आणि नूडल्स सोडून दिल्या, कारण पनीर हेल्दी आहे, नूडल नाही. तर चला, आता आम्ही निघतो इथनं, अं, ठाण्यातनं. आता आम्हाला सिन्नरला पोचायला एक वाजणार आहे. तर अं, आजचा हा व्हिडिओचा शेवट मी इथेच करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडला का व्हिडिओ? आवड
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा.
Okay, bye bye, take care, good night, love you all.